Hi guys, मी प्रतीक्षा. अजून एक आपल्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काल ना गावाकडून येण्या त्यावेळेस मम्मीनं खूप सारं kothinbir देऊन वाट लावली होती, ते तिकडे हैदराबादला घेऊन आलो. kothinbir ला बघले की तर अगोदर kothinbir wadi करायचंच असं आठवण येते. तेच आज kothinbir ची वडी करायची आहे. तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करतो. मला जसं जमल तसं तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. आणि मम्मीनं खूप सारी kothinbir देऊन वाट लावली की रोज रोज भाजीला टाकलं तर पण संपत नाही, तेवढं जास्त आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे काय विकत घेतलेलं नाही, शेतामधून आलेलं आहे, त्याच्यामुळे इतकं जास्त देऊन वाट लावली होती. विकत झालं तर इतकं जास्त काय आणत नव्हती, आणत होती पण थोडं, त्याच्यामुळे आज करणार आहे. तुम्ही पण असं व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला वाटत असेल मी व्हिडिओ कसे काढत आहे, हानी कुठे आहे म्हणून, तर तुम्हाला दाखवतो हानी काय करत आहे. काय करलेलीस? हां, काय खात बसलीस? तिला ओट्स दिलो खायला, त्याच्यामुळे तितकं शांत बसली. मला कधी व्हिडिओ करून देते ते शांत बसत नव्हती. हां, प्लेट कुठं आहे तुझं? प्लेट कुठं आहे? ए बी सी डी मान, ए बी सी डी मान. आमच्या मॅडमला फक्त ईच येते आणि ए येते, तरी पण तिला चांगलंच येते. जास्त काय बोला येत नाही, पण ए बी सी डीचं आठवण काढली की लगेच बोलते. काय करतेस? तुला ए बी सी डी कुठंपर्यंत कुठंपर्यंत येते मम्मा? A B C D कुठंपर्यंत येते सांग बरं एक बार. ई अजून ए. तू जेवण करत बस. हां, मी तुझ्यासाठी काय तर जेवायला नवीन करतो. हां, kothinbir ला कट करून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण रेसिपी शेअर करतो. असे व्हिडिओ कंटिन्यू करा. kothinbir पण कट करून घेतलो बारीक. मग आता इकडं मिरच्या आणि लसणाचं मिक्स करून ठेचा वाटून घेते, तुम्हाला दाखवतो. असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता झालं खेळणं बंद, त्याच्यामुळे आता असं करायला लागली. संपूर्ण करून देते का नाही ते पण माहीत नाही. थोडेसे मिरच्या टाकलो, तुम्हाला लागले तेवढे तुम्ही टाकू शकता. मला इथे जेवढं पाहिजे तेवढंच टाकलो, तुमच्या मनानं किती पण टाकलं तर काय होत नाही. हेच बारीक ठेचा वाटून घेते आता.
मग सगळं झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हरभऱ्याचं पीठ टाकलं होतं. आता लागलं तेवढं थोडंसंच मी इथं तांदळाचं पीठ पण टाकून घेतलं आणि थोडीशी हळद, थोडेसे जिरे अगोदर टाकलं होतं, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायचं विसरून गेलो होतो, त्याच्यामुळं थोडेसे टाकलं. आता मला ना व्हिडिओ काढायला थोडंसं ताप होते, त्याच्यामुळं फेस न दाखवता येत नाही. हातामध्ये कॅमेरा धरून संपूर्ण टाकत आहे, समजून घ्या प्लीज. मग सगळं टाकल्यानंतर आता त्याला चांगलं मिक्स करून घेते. थोडंसं मीठ टाकायचं राहिले. मग मीठ मग मीठ पण टाकणं झालं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून त्याला चांगलं मळून घेते. ह्याला काय तेवढं जास्त पाणी लागत नाही, थोडं थोडं टाकूनच चांगलं त्याला मळून घेतलं तर चांगलं पीठ मळते. माझ्याकडे तुम्हाला टाकायचं विसरूनच गेलो, तीळ टाकायची राहिली पण माझ्याकडे नाही आणि त्याच्यामुळे टाकलो नाही. तुम्ही तसं करू नका, तीळ टाका असलं तर तुमच्याकडं. तुम्ही बघू शकता कणिक पण किती मस्त मळून घेतलो. काय जास्त पाणी लागत नाही, पाच मिनिटातच चांगलं मळून जाते पीठ पण. आता ह्याला एका प्लेटवर चांगलं ह्याला पसरून घेतलो. आता मग गॅसवर थोडंसं पाणी ठेवलो. आता हे पण ठेवतो दहा पंधरा मिनटं शिजण्यासाठी. तुम्ही पण असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. काय झालंय असंच तिला मध्ये मध्ये करायचं असते, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकणं होतच नाही. तुम्हाला दाखवते. गॅसवर पाणी ठेवलं आहे, असं ठेवतो. उच ठेवलो. असं दहा पंधरा मिनटं ह्याला झाकून ठेवते. पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर पीठ पण चांगलं शिजलं होतं, तुम्हाला तर दिसतच असेल. जर तुम्हाला कळत नसेल पीठ शिजले का नाही म्हणून एकबार check करू शकता, तेव्हाच तुम्हाला समजून जाईल शिजले का नाही म्हणून.
तर चाकू घेऊन एक.
लाईट गेली त्याच्यामुळं टॉर्च ऑन करून ठेवावं लागलेलं आहे. काय तर करायचं असलं की मध्ये मध्ये ह्या लाईटीला तर जावंच लागते. चांगलं शिजल्यानंतर कट करून आता डायरेक्ट तळून व्हिडिओ काय शूट केलो नव्हतं तेव्हा, आणि खूप जास्त रडत होती त्याच्यामुळं. संपूर्ण झाल्यानंतर तुम्हाला रेसिपी दाखवतो कशी झाली म्हणायचं, तुम्हाला पण अंदाज बसेल.
मला तर खूप जास्त आवडलेत. तुम्हाला पण कसे वाटलेत मला कमेंट करून नक्की सांगा.